नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण fruits name म्हणजेच फळांची नावे शिकणार आहोत. ॲपल, ॲपल मीन्स सफरचंद. बनाना मीन्स केळी. ऑरेंज मीन्स संत्रा. पपाया मीन्स पपई. ग्रेप्स मीन्स द्राक्षे. सॅपोडिला मीन्स चिकू. मँगो मीन्स आंबा. वॉटरमेलन मीन्स टरबूज. मस्कमेलन मीन्स खरबूज. फिग मीन्स अंजीर. ग्वावा मीन्स पेरू. पायनॅपल, पायनॅपल मीन्स अननस. Jackfruit, jackfruit means फणस. Custard apple, custard apple means सीताफळ. जुजूब, जुजूब means bore. Strawberry means strawberry. Blackberry means काळी करवंद. स्वीट लाईम मीन्स मोसंबी. ॲप्रिकॉट मीन्स जर्दाळू. जामून मीन्स जांभूळ. पियर मीन्स नाशपती. Cherry, cherry means cherry. Pomegranate means डाळिंब. कोकोनट मीन्स नारळ. किवी मीन्स किवी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्वेंटी फाईव्ह fruits name हे इंग्लिश आणि मराठीमध्ये बघितलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.